हॅलो सासूबाई, अव कुठं आहे? झालं का नाही दसऱ्याचं? काय dasara लय जोरात आहे, मला ऐकाय मिळालं तुमच्याकडे. चल की बाई पुढं आता काय सांगतो तुझी चुगडी सा- सासूला.
सांगितलं तर
अं, नाही सांगत चल. अव झालं काय माहितीये काय, ऐकून घ्या तुम्ही आधी. कधी पुरगीचा आवाज ऐकल्यावर लगेच हांबरू नको सा, देणार आहे तिच्याकडे मी नव्हे. अव दसऱ्याचं धुणं धुवायचं होतं, मग मी भादरनानं काय केलं माहितीये काय, हिनं धुतल्याला धुणं बायकोच हलकं करा पाहिजे का नको सांगा. अव गेलो की करायला, मग माझं काय झालं, हिनं कनी त्या दुरीवर धुणं टाकलं ते सगळं. ह, ए बाई दम का ह, टाकलं तर की धुणं, मग दुरी झालती वरनं आलती सुटत, मला काय माहित, मी वडा गेलो आणि पडलं धुणं वरनं खाली. म्हणजे आमच्या संग बोलाय तुम्हाला गोड वाटत नाही? देतो देतो दम खावा, हा देतो. हा
नाही इकडे.
जर बाई बोल, काय म्हणती बोल तुझी आई.
हॅलो, अगं हलकं करायला जात्यात, हलकं करून ठेवत नाही तर काम वाढवून ठेवत्यात. दोरीवरचं धुणं सगळं चिखलात टाकून दिलंय बघ. काय करायचं सांग, परत डोक्याला ताप झालाय माझ्या. काय तर काय करू मग, वैताग करून ठेवतात सगळ्या.
अगं वैताग मग तुझं हलकं करा नको व्हय?
हलकं करत्यात बघ, असलं हलकं करत्यात. तू पण काय सांगतीयस, थांब काय म्हणते बघ.
हम्म, ऐक इकडे दे माझ्याकडे दे. हॅलो, म- ह, दसऱ्याला काय हाय का नाही मला मग? हा सोन्याची चिन बिन करा एखादी मस्तपैकी. अव सोन्या तुमचा रेड आहे मला माहित आहे, त्याच्या गळ्यातली काडशीला पट्टा बिट्टा चीन करा सोन्याची जरा. दम खावा जरा, उकळ्या फुटा लागल्या आता. हा दम खावा जरा, उकळ्या फुटा लागल्या आता, बघतो काय म्हणती. देऊ तिच्याकडे. हा बर बर, ये बाई बोल.
काय देऊ नकोस ग, आणि काय घेऊ पण नकोस.
का
मला महार पण आहे, मला करायला नको व्हय? मला तेवढं कर, सोन्याची चेन का आणि काय.
हा आता काय आई म्हणल्यावर लेकीच ऐकणार खरं तुम्ही, मला माहित नाही वय. अव कुठलं काय तिची बना तुझ. आणि ते नव मला सांगा, भाताला दूध पाजायचं असते, कुणी सांगितलं तिला? किटली घेऊन आलती वाघेवर भाताला दूध पाजायला. ह? अव मला वाटतं का नाही गुंटाभर भात हिनं का नाही जागा करून जागा करून पाक तिची बना नळातलं मोडून टाकले भात. कुणी पाजलं तर दूध असं ये? अव गमतीत म्हणला जागा रे, माझा पोतभर भात गेलं का नाही त्यात? होय म्हशीला म्हणलो जरा गवात काप, गवात कापाय गेली भातदरी नानी का नाही मला म्हणली दोन मिनिटात या वरनं भारा काढून.
असू दे असू दे, सगळं सांगू नकोस हं?
तुझा लात खाली पाठवाना मी बोलायला लागलोय सासू संग. हा, तुम्ही बी आवाज खाली करून ऐकायचा. मला सांगा, हिला गवात कापाय सांगितलेलं का नाही, हिनं काय केलं माहितीये काय, ऊस एका सवयनं कापाय चालू केला. धावतो थांबा तुम्हाला.
अगं लाडाच आहे मम्मी माझी मस्त, कापाय नको व्हय मग.
तुमची लाडाची म्हस आणि लाडाची लेक दोघींनी पण घेऊन जावा. मला इथं का नाही वैताग आलाय, आरमिटीला आणला या दोघांनी जीव. होय आव त्या म्हशीला बसलं धार काढाय की तिची बना तिची बोंब कासन हात घातला की दोन्ही हातात दोन्ही पायानं उड्या मारती टनाना.
पायात झिंजी नाही त्या तरी धाराला तिची भना पाण्यावर घालीत नाही. असली कसली दिलीचा म्हणायची अवदसाठी. आ थांबा, हिला आणि काय झालं, थांबा.
तिला ऊस घातल्याशिवाय ती दूध कसं देणार आहे? कशी धार काढतात होय? तिला घालतात अगं सारखं गवत गवत गवत. तिला गोड गोड काय घालाय नको वे.
गोड घालतो तिला, करून आणली तेच गोड तिची बना. तू काय लागली हसायला तिकडे? बना काय अ, ठेवू का? जातो जरा सापा किरड्याचा हाय वज्जा हाय माझ्या डोसक्यावर, लय वज्ज घेतलं या. अव भारा लय मोठा आहे, मला वाटतंय सातशे पिंडीचा भारा घातलाय, सातशे पिंडीचा भारा.
अगं थांब थांब, पिऊ नकोस.
हा थांबा, लेकीला आणि आठवण आली देतो. माझ्याकडे ब- भारा आहे डोसक्यावर. ठेवू का? खोटं बोलत नाही मी, लबाड बोलतोय.
थांब थांब.
धर बाई, बोल, थांबली या.
अगं भारा कनी आपण घेतलेला नाही, नुसतं दिला तर माझ्याकडे.
हा हा बारा हाय डोसक्यात.
म्हणलं ने जा तुझ्या लाडक्या म्हशीला.
लबाड सांग की तुझी म्हणा बाटके, कशाला खोटं बोलतीय?
हं, काय लबाड सांगतास? सांगणार नाही मी, मी काय नाही ग, माझ्याकडे दिला या बिचारी मी.
बिचारी आहेस तू. इकडे आण ते.
हं, हे घ्या.
चल खाली. हॅलो, ठेवतो. मानत बसलाय भारा मानत. ठेवू का? अव नाही खोटं बोलत, लबाड कवा तरी बोलतोय मी. हा ठेवतो. हा, इथं. हा, दसऱ्याला चंगी करा, dasara मोठा असतोय तुमच्याकडे, मला माहित आहे. हा बर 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 चालतंय. आणा एक सात आठ टोळे घेऊन या. ठेवू का? हा हा हा, रामकृष्ण हरी. हा हा हा. तुला काय पिसायचंय का आईचा फोन आल्यावर? हा घातली कंबडात लात की नाही, कमका घालीन एक पाटवानात.
होय, होय, चला चला.
बना बाटक वय वय, चला चला.
चला सांगतासा काय पण माझी सगळे.
चला, रामकृष्ण हरी.